अतिवृष्टीची आर्थिक मदत तातडीने जमा करा, राष्ट्रीय किसान मोर्चाने दिला आंदोलनाचा इशारा. महागाव तालुक्यातील शेतकऱ्यांना मागील वर्षी झालेल्या अतिवृष्टीचे नुकसान भरपाई अद्यापपर्यंत मिळाली नाही. यासाठी किसान मोर्चाच्या वतीने महागाव तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षातील खरीप हंगामात अतिवृष्टी झाल्यामुळे शेती पिकाचे प्रचंड नुकसान झाले होते. शासन स्तरावर तातडीने पंचनामे करण्यात आले, त्यानंतर मदतही जाहीर करण्यात आली. परंतु महागाव तालुक्यातील गुंज सर्कल व तालुक्यातील इतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अद्यापपर्यंत अतिवृष्टीचा एकही रुपया जमा झालेला नाही. या वर्षीचा खरीप हंगाम सुरू झाला आहे, पण पावसाने दडी मारल्यामुळे शेतकऱ्यावर दुबार पेरणीचे संकट उभे झाले. दुहेरी संकटामध्ये अडकलेल्या शेतकऱ्याला आर्थिक मदतीची आवश्यकता आहे. त्यामुळे जाहीर झालेल्या अतिवृष्टीचे पैसे पुढील दोन दिवसांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात तातडीने जमा करावे. तसेच अकरा जून रोजी झालेल्या चक्रीवादळामुळे केळी पिकाचे प्रचंड नुकसान झाले आहे. सदर नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तातडीची आर्थिक मदत जाहीर करावी करिता आपणास निवेदन देण्यात आहे. अन्यथा राष्ट्रीय किसान मोर्चाच्या वतीने शासनाच्या विरोधात तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते. marathi nine news साठी सचिन ओवाळे, महागाव.
आम्हाला तुमच्या समृद्धी काय चाटायची आहे का? आमच्या हायवेवर आमच्या गाड्या नाही चालणार. आम्हाला पांदन रस्त्याची आवश्यकता आहे, चांगलं मार्केटिंगची आवश्यकता आहे. या गोष्टीची आम्हाला तरतूद करून द्यायला तयार नाही आणि दोन दोन हजार रुपये आमच्या खात्यात टाकून आम्हाला केवळ भिकारी काटा बनवलं जात आहे. मला आठवते, दहा दहा एकरवाला, वीस वीस एकरवाला शेतकरी त्या रांगेमध्ये दोन हजारासाठी उभा राहतो. अरे बाबा, त्या दहा पोत्याचं जर सोयाबीन विकलं तर त्या सोयाबीनवर वीस वीस हजार रुपयाचं तू आज रोजी नुकसान करून घ्यायला. तुम्ही जर हमी भाव पाहिला तर सहा ते सात हजार रुपये सोयाबीनला हमी भाव असणं अपेक्षित.